उत्तरकाशीमध्ये ढगफुटीमुळे प्रलय आलाय. उत्तरकाशीच्या धराली गावामध्ये ढगफुटी झाली. धराली इथल्या खीरगंगेच्या पुरात अनेक घरं वाहून गेली असून बचाव कार्य सुरू आहे. ढगफुटीनंतर पाण्याचा मोठा प्रवाह धराली गावातील बाजारपेठेत आला आणि ज्यामुळे मोठा हाहाकार उडाला. ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाण्याच्या प्रवाहात डझनभर घरं वाहून गेली आहेत. स्थानिक प्रशासन बचाव कार्यासाठी रवाना झाले. ही घटना बारकोट जवळ घडली आहे. तर ढगफुटीमुळे डोंगराचा मोठा भाग पाण्यासह खाली आणि गावात घुसला. धराली खीरगड इथं पाण्याची पातळी वाढली आणि त्यामुळं धराली बाजाराचं मोठं नुकसान झालं. गंगोत्री धामचा मुख्य थांबा असलेल्या धराली इथल्या खीरगंगा नदीत ढगफुटी झाल्यानं प्रचंड नुकसान झालं. विनाशकारी पुरामुळं सुमारे वीस हॉटेल्स आणि होमस्टेचे नुकसान झालं. तर ही दृश्य आपण पाहू शकतोय, अतिशय विध्वंसक अशी ही दृश्य आहेत. चार लोकांचा मृत्यू झाल्याची आतापर्यंतची माहिती आहे. थेट मुख्य बाजारपेठेमध्ये पाणी शिरलंय. काही इमारती अक्षरशः पडल्यासारख्या सुद्धा दिसत आहेत आणि सोबतच यामुळं नागरिक पळताना सुद्धा दिसत आहेत. आपला जीव मुठीत घेऊन नागरिक पळण्याचा प्रयत्न करतायत. मात्र पाण्याचा प्रवाह प्रचंड असल्यामुळं आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर शेकडो जण बेपत्ता झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. अशा प्रकारे पाण्याचा प्रवाह हा मुख्य बाजारपेठेत शिरला, इमारती पडल्या, नागरिक जीव मुठीत घेऊन पळण्याचा प्रयत्न करतायत. अशी ही सगळी दृश्य आपण उत्तरकाशीमधून पाहतो. या काही किंचाळ्या सुद्धा आपण ऐकू शकतो. व्हिडिओ काढताना या किंचाळ्या सुद्धा कैद झालेल्या आहेत. एस डी आर एफ पथकाकडून सध्या बचाव कार्य सुरू आहे. उत्तरकाशीमध्ये खीरगंगेचं हे रौद्र रूप, इमारती कशा प्रकारे कोसळल्या ते सुद्धा दृश्यांमध्ये कैद झाले. दुसरी दृश्य आपण पाहतोय, चिखलाखाली गाव दबलं गेलेलं आहे, त्याची ही दुसरी दृश्य आपण पाहतोय. खरं तर या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की घरांची छतं दिसत आहेत, मात्र त्याखालच्या भिंती या चिखलाखाली दबल्या गेलेल्या आहेत. अर्थात या घरांमध्ये माणसं असण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते आणि माणसं सुद्धा या चिखलाखाली दबली गेल्याची भीती वर्तवली जाते, व्यक्त केली जाते. चिखलाखाली दबलेलं हे गाव आपण पाहतोय. केवळ घरांची छतं दिसत आहेत, कौलं दिसत आहेत, मात्र त्या खालची घरं दिसत नाहीत. तर हा एक माणूस आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये, त्या चिखलातून निघून बाहेर पडण्याचा तो प्रयत्न करतोय, मात्र तो चिखल त्याला आणखी आत ओढतोय. हे दृश्य सुद्धा कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. उत्तराखंडच्या उत्तरकाशीमधले हे दृश्य आपण पाहतोय. कशा प्रकारे शरीरात त्राण उरलेला नाहीये म्हणून तो चालू शकत नाहीये आणि तो जमिनीवर रांगत रांगत बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. तर ही दुसरी दृश्य, आणखी एक माणूस या चिखलातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय, तो धावताना आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. उत्तराखंडच्या उत्तरकाशीमधले हे दृश्य. तर एस डी आर एफ पथकाकडून सध्या बचाव कार्य सुद्धा सुरू आहे.